बेल्हे गावचा आधारवड हरपला. राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, सहकार क्षेत्रातील ऋषितुल्य व्यक्तिमत्व रामभाऊ शेठ दादा कृष्णाजी बोरचटे अखेर काळाच्या पडद्याआड. जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागातील बेल्हेगावचे ग्रामनेते, बेल्हे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे विद्यमान चेअरमन व जुन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रामभाऊ शेठ दादा कृष्णाजी बोरचटे यांचे शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल रोजी दुःखद निधन झाले. रामभाऊ शेठ दादा कृष्णाजी बोरचटे यांचा जन्म पंधरा आठ एकोणीसशे चाळीस रोजी मातोश्री कासाबाई व वडील कृष्णाजी यांच्या पोटी झाला. यांचे शिक्षण सातवी पर्यंत गुंजाळवाडी बेल्हे या ठिकाणी झाले. भटकळवाडी येथील वाजे कुटुंबातील गणाजी वाजे यांची कन्या ठकूबाई यांच्याशी त्यांचा विवाह झाला. संसार वेलीवरती सदाशिव, अरुणा ही दोन पुष्पही उमलली. मुलगा सदाशिव पुणे व अहिल्यानगर जिल्हा कार्यक्षेत्र असणाऱ्या बेल्हे येथील प्रथितयश श्री साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचे विद्यमान चेअरमन म्हणून कार्य पाहत आहे. दादांच्या सुनबाई सौ स्नेहलता सदाशिव बोरचटे या गृहिणी, तर नातू सुमित हा सिव्हिल इंजिनियर असून तो गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करत आहे. नातसून अलिशा ही I T engineer असून ती कंपनीमध्ये जॉब करत आहे. दादांची नात प्रियांका सदाशिव बोरचटे ही एमबीए चे शिक्षण पूर्ण करून जॉब करत आहे. दादांच्या कन्या सौ अरुणा दत्तात्रय गुंजाळ ह्या आपल्या गुंजाळवाडी येथील आपल्या पतीच्या घरी संसारात रममाण आहेत. रामभाऊ शेठ बोरचटे तथा दादांना अगदी लहानपणापासून सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, राजकीय जीवनाची आवड होती. मात्र काळ्या आईवर म्हणजे शेतीवर त्यांचे मोठे प्रेम होते. सुरुवातीला कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार म्हणून काम करत असताना त्यांनी मोटार व्यवसाय केला. केळी पिकाचा व्यवसाय करून शेती व्यवसाय देखील उत्तम प्रकारे केला. बेल्हे येथील ग्रामदैवत मुक्ताबाई यात्रा व गावगाड्यामध्ये सन एकोणीसशे पासष्ट सालापासून रामूदादा सक्रिय सहभागी झाले. सन एकोणीसशे सत्याहत्तर अठ्याहत्तर या कालावधीत ते बेल्हेगावचे उपसरपंच म्हणून त्यांनी काम पाहिले. त्यांच्या समवेत सरपंच म्हणून नाथा शेठ भुजबळ हे होते. गावासाठी विविध विकास कामाच्या योजना राबवल्या. रयत शिक्षण संस्था संचलित श्री बेल्हेश्वर विद्यालयामध्ये दादा हे एकोणीसशे शहाऐंशी सालापासून स्थानिक स्कूल कमिटी सदस्य व अध्यक्ष म्हणून कार्यरत होते. एकोणीसशे शहाऐंशी सालच्या दरम्यान बेल्हेच्या खराडी व गुंजाळवाडी येथे सामुदायिक पाईपलाईन लिफ्टची निर्मिती करून गुंजाळवाडी व परिसरातील शेतकऱ्यांची शेकडो एकर जिरायती जमीन बागायती करण्यामध्ये दादांचा सिंहाचा वाटा होता.
रामभाऊ शेठ दादा बोरचटे हे केवळ बेल्हे व पंचकृषी पुरते मर्यादित न राहता त्यांनी तालुका स्तरावरील नेते मंडळींशी सलोख्याचे संबंध ठेवले होते. त्यातच असणारा नेतृत्व गुण ओळखून सहकार महर्षी व जुन्नरचे माजी आमदार शिवाजीराव तथा दादासाहेब काळे यांनी रामभाऊ शेठ दादा यांना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक पदावर काम करण्याची संधी दिली. तेथेही रामूदादा यांनी कामाची उत्कृष्ट अशी पावती केल्यानंतर दिनांक सात एक एकोणीसशे ब्याण्णव ते पंचवीस दोन एकोणीसशे सत्त्याण्णव या कालावधीसाठी जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदाची संधी त्यांना मिळाली. या कालावधीत रामभाऊ शेठ यांनी बाजार समितीच्या सर्व संचालकांना विचारात व विश्वासात घेऊन अत्यंत पारदर्शकपणे कारभार केला. बाजार समितीच्या विस्तारीकरणासाठी मोठे काम केले. यामध्ये प्रामुख्याने उपबाजारांची सुधारणा करणे, बेल्हे उपबाजारात शेडची उभारणी, व्यापारी गाळे बांधण्यात दादांचा मोठा सहभाग होता. ओतूर, नारायणगाव, आळेफाटा, जुन्नर या उपबाजार आवारात जागा संपादन व व्यापारी संकुल उभारण्यामध्ये दादांचा सक्रिय सहभाग होता. सन एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार नऊ या कालावधीत देखील ते बाजार समितीवरती संचालक म्हणून कार्यरत होते. बाजार समिती बरोबर जुन्नर तालुका खरेदी विक्री संघामध्ये देखील सन दोन हजार एक ते दोन हजार पाच या कालावधीत संचालक पदाबरोबर सन दोन हजार एक ते दोन हजार तीन या तीन वर्षासाठी खरेदी विक्री संघाचे चेअरमन म्हणून देखील दादांनी काम पाहिले. रामभाऊ शेठ दादा बोरचटे हे तालुका स्तरावर काम करत असताना देखील त्यांनी आपल्या बेल्हे गावची व पंचक्रोशीची नाळ मात्र कधीही तुटू दिली नाही. बेल्हेच्या गुंजाळवाडी यात्रेमध्ये गेली साठ वर्ष त्यांचा सक्रिय सहभाग असायचा. बेल्हे गावातील श्री भैरवनाथ यात्रेमध्ये देखील ते नेहमी सक्रिय असत. बेल्हे गावातील भैरवनाथ मंदिर, गंगाद्वार येथील शनी मंदिर, दत्त महाराज, भगवान शंकर मंदिर या मंदिरांच्या उभारणीमध्ये देखील दादांचा मोलाचा वाटा राहिला आहे. राजकीय, सामाजिक, धार्मिक सहकार क्षेत्राबरोबरच दादांना शैक्षणिक क्षेत्रात देखील मोठी आवड होती. रयत शिक्षण संस्थेच्या पश्चिम विभाग सल्लागार समितीचे ते शेवटपर्यंत सदस्य होते. बेल्हेश्वर विद्यालय स्थानिक स्कूल कमिटी सदस्य व अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी जबाबदारी सांभाळली. ही जबाबदारी सांभाळत असतानाच शाळेतील विद्यार्थ्यांना सर्व भौतिक सुविधा मिळवून देणे कामी स्थानिक ग्रामस्थ, माजी विद्यार्थी, रयत शिक्षण संस्थेचे पदाधिकारी यांच्याकडून मदत मिळवून आदर्श विद्यालय उभे राहण्याकामी दादांचे मोठे व मोलाचे योगदान राहिले आहे.
शाळेचा शैक्षणिक दर्जा सुधारणे कामी प्राचार्य, शिक्षक, कर्मचारी वर्ग यांच्याबरोबर सतत संवाद ठेवून विद्यालयात आदर्श विद्यार्थी निर्माण होण्यासाठी दादांचा सतत कटाक्ष असायचा. दुष्काळाच्या काळात विद्यालयाशेजारी असलेली शेतीमध्ये केळीच्या बागेचे पाणी तोडून विद्यालयातील विद्यार्थ्यांना पाणी उपलब्ध करून देण्यासाठी दादांचे योगदान मोठे होते, ही संस्मरणीय बाब म्हणावी लागेल. सहकार, समाजकारण, राजकारण, शेती, उद्योग यासारख्या क्षेत्रातील त्यांचा गाढा अभ्यास असल्याने पंचक्रोशीतील विविध क्षेत्रातील मान्यवर दादांकडे मार्गदर्शनासाठी येत असत. त्यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येकाची आस्थेने विचारपूस करून त्यांच्या अडचणी समजावून घेऊन त्या काळात सोडवण्यासाठी दादा नेहमी प्राधान्य देत असत. बेल्हे वीज कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीमध्ये सन एकोणीसशे शहात्तर साली दादांची संचालक पदावर सर्वप्रथम निवड झाली. सन एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे त्र्याऐंशी तसेच सन एकोणीसशे एकोणनव्वद ते दोन हजार चार, सन दोन हजार पाच ते दोन हजार पंचवीस म्हणजेच अगदी अखेरच्या क्षणापर्यंत दादा चेअरमन पदावर कार्यरत होते. दादांच्या चेअरमन पदाच्या कार्यकाळात संस्थेचा शताब्दी महोत्सव साजरा करण्यात आला. सन दोन हजार सतरा साली संस्थेला शंभर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल संस्थेतर्फे रामायणाचार्य रामराव महाराज ढोक यांची रामायणाची कथा ठेवण्यात आली होती. दादांच्या कार्यकाळात संस्थेचे चोवीस कोटी रुपयापर्यंत कर्ज वाटप झाले. दादांच्या चेअरमन पदाच्या कालावधीत संस्थेसाठी गोडाऊन बांधणे हा मानस त्यांनी वेळोवेळी व्यक्त केला. त्या अनुषंगाने त्यांच्या कार्यकाळात केंद्र सरकार मार्फत राबविल्या जात असलेल्या ग्रेन स्टोरेज गोडाऊनसाठी पुणे जिल्ह्यातून बेल्हे वीज कार्यकारी सोसायटीची निवड होऊन या ठिकाणी गोडाऊन मंजूर झाले. दादांच्या चेअरमन पदाच्या काळातच त्यांनी सोसायटीसाठी स्वमालकीची वीस गुंठे क्षेत्र दिले. त्यांच्या कार्यकाळात या ठिकाणी संस्थेची भव्य दिव्य अशी नवीन इमारत झाली. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमार्फत बेल्हे सोसायटीला अनेक वेळा उत्कृष्ट सोसायटी म्हणून देखील सन्मानित करण्यात आले आहे. रयत शिक्षण संस्थेच्या बेल्हे येथील श्री बेल्हेश्वर उच्च माध्यमिक विद्यालयात कैलासवासी हरिभाऊ शेठ गुंजाळ यांचे नाव देण्यामध्ये दादांचा मोठा मोलाचा वाटा होता. गुंजाळवाडी येथे आपल्या सहकाऱ्यांसोबत दादांनी सामुदायिक विवाह सोहळ्याची सुरुवात केली. दिनांक पाच पाच एकोणीसशे ब्याऐंशी रोजी गुंजाळवाडी येथे सामुदायिक पद्धतीने सतरा विवाह संपन्न झाले. त्यामध्ये देखील दादांचा मोलाचा वाटा होता. बेल्हे वीज कार्यकारी सोसायटी भैरवनाथ दूध संस्थेसाठी दादांनी अत्यंत अल्पदरात आपली वीस गुंठे जागा दिली.
भैरवनाथ दूध उत्पादक सहकारी संस्थेचे देखील त्यांनी चेअरमन पद भूषवले. राजकीय, सामाजिक, धार्मिक, सहकार, शैक्षणिक आदी क्षेत्रात कार्यरत असताना रामभाऊ दादा बोरचटे यांनी राजकीय जीवनातील आपल्या नेत्यांवरील श्रद्धा कधीही ढळू दिली नाही. केंद्रीय माजी कृषी मंत्री ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचार व नेतृत्वावर दादांनी अखेरपर्यंत नितांत श्रद्धा ठेवली. जुन्नरचे माजी आमदार स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके यांचे ते कट्टर समर्थक राहिले. सहकार महर्षी माजी आमदार शिवाजीराव तथा दादासाहेब काळे, कैलासवासी हरिभाऊ शेठ गुंजाळ, स्वर्गवासी रामचंद्र पाटील आवटी, सदनाना पिंगट यांचे नेतृत्व दादांनी स्वीकारले होते. मुरली शेठ गुंजाळ, मास्तरबाबा गुंजाळ, कोंडीबा दादा गुंजाळ, नाथादादा भुजबळ, बाबुराव महादेव गुंजाळ, स्वर्गीय धोंडीभाऊ शेठ पिंगट, दत्तात्रय आबा घोडके, एस पाटील भुजबळ, ॲडव्होकेट निवृत्ती घोडके यासारखे अनेक त्यांचे सवंगडी आणि मित्र होते. त्यांच्याबरोबर जिव्हाळ्याचे त्यांचे संबंधही होते. अशा या आपल्या लाडक्या रामभाऊ शेठ दादा बोरचटे तथा रामूदादांबद्दल कितीही बोललं तरी शब्द कमी पडतील. त्यामुळे या शब्दांना आता पूर्णविराम देऊन दादांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. हरिओम शांती.